खंडोबाची टेकडी ही येळकोट येळकोट जय मल्हारने दुमदुमली. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे दिनांक 18 जानेवारी 2026 ला खंडोबा टेकडीवर पौष महिन्यातील अमावस्येला जानेफळ येथील टेकडीवर दरवर्षीप्रमाणे भव्य महाप्रसादाचं आयोजन सर्व धनगर समाजातर्फे करण्यात आले. समाजातील सर्व मंडळी वर्गणी करून पुरी भाजी प्रसादाचं वाटप करतात. खंडोबा टेकडीवर दरवर्षीप्रमाणे 1 वाजता जानेफळ येथील वाघ्या मुरळी मंडळाच्या वतीने टेकडीवर महाआरती होते. नंतर पुरी भाजीचा प्रसाद वाटप होतो आणि प्रसाद घेण्यासाठी आजूबाजूच्या सर्व खेड्यापाड्यांतून भाविक भक्त प्रसाद घेण्यासाठी येतात. खंडोबा टेकडीवर खंडोबाची आरती झाल्यानंतर समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे तळी उचलण्याचा कार्यक्रम पार पडतो. या कार्यक्रमासाठी समाजातील बाबुराव तिरके, नंदू छत्रगुण लोणकर, लोणकर लिंबाजी कावले, राजू लोणकर, शिवहरी कावले, छत्रगुण लोणकर, शत्रगुण लोणकर, छत्रगुण लोणकर, प्रकाश पितळे, विठोबा शेवाळे, बळीराम लोणकर, गजानन कावले, रमेश दातार, संजय गायकवाड, रमेश गावंडे व सर्व समाज बांधवांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. मेहकर प्रतिनिधी दशरथ गायकवाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.